नमस्कार. अजित दादा यांचा अमोल कोल्हे यांना ओपन चॅलेंज. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. ajit pawar यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील sharad pawar गटाचे खासदार अमोल कोल्हे यांना निवडणुकीत पाडणार असल्याचं जाहीर केलं आहे. शिरूरमध्ये उमेदवार देणार आणि तो पाडणारच असा ओपन चॅलेंज अजितदादा यांनी दिल्याने खळबळ उडाली आहे. अजितदादा कोल्हे यांच्या मागे का लागले असा सवालही राजकीय वर्तुळात केला जात आहे. अजितदादा यांच्या या चॅलेंजवर खासदार कोल्हे यांनी भाष्य केलं आहे. तसेच दादा यांनी संघर्ष यात्रा आणि पदयात्रेची उडवलेली खिल्ली दुर्दैवी असल्याचं म्हटलं आहे. खासदार अमोल कोल्हे यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला विशेष प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी अजितदादा यांच्या चॅलेंजवर भाष्य केलं. मी शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे. sharad pawar यांच्या नेतृत्वात काम करत आहे. या भागाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम sharad pawar यांनी केलं आहे. निवडणूक म्हणजे एका बाजूने दुसऱ्याला आव्हान देण्याची गोष्ट नाही. मी प्रतिनिधित्व करण्याची बाब आहे. प्रश्न मांडण्याची गोष्ट आहे. दादा हे मोठे नेते आहेत. त्यांच्या आव्हानाला प्रत्युत्तर द्यायला मी मोठा नाही. मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करणार. मला पक्षाने तिकीट दिलं तर शंभर टक्के लढणार. मी माझ्या मतदारसंघात पाच वर्षापासून काम करत आहे. मतदारसंघात विकास कामे केली आहेत. sharad pawarंनी जो निर्णय घेतील तो मना मान्य असेल असंही अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे. अजितदादाचं आव्हान मी ऐकलं नाही. अजितदादा मोठे आहेत. माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला ते आव्हान देतील असं वाटत नाही. पण पक्षाची जी भूमिका असेल ती नक्कीच त्यांनी मांडली असेल. मी त्यांचं विधान पाहिलं नाही. शिरूरमध्ये माझ्या कामाचं त्यांनी जाहीर भाषणात कौतुकही केलं आहे. संसदेतील परफॉर्मन्सचं कौतुकही केलं आहे. त्यामुळे आता ते काय म्हणाले ते समजून घ्यावं लागेल असा टोला कोल्हे यांनी लगावला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.